कथा कीर्तन या देशात अजून आहेत. या महिन्यात तरी संपूर्ण देशभर कथा कीर्तन चालू आहे. आता ही उत्सव झाले, गोकुलाष्टमी झाली की उद्या दुसरं येत गणपती उत्सव येणार. तेव्हा काही लोकांना फेफरी फिट्स यायला सुरू होतात. एक 4 दिवस आहे म्हटले की कोण अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नावावर काढतो, कोण कुठल्या समाजवाद्यांच्या नावाने काढतो, आणि बरीच अकलेची तारे तोडायला सुरुवात करणार. असा गणपती असू शकतो का, तसा गणपती. त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतची सगळी कुंडली, आपण आपल्या जन्मापासूनचा विचार केला असता तर खूप सुधारणा झाली असते त्यांच्या जीवनात, पण गणपतीच्या जन्मापासून त्यांच्या मृत्यूपर्यंतचे सगळे संशोधन कार्याला सुरू करतात आणि मग सांगतात हे करू नका, ते करू नका, हे असं होईल, ते तसं होईल, हे सगळे करतात. म्हणतात हे नदीतले ही माती जर काढलात तुम्ही, एवढ्या जमिनीची धूप होणार, एकूण एवढ्या लाख एवढ्या कोटी गणपतींसाठी एवढ्या माती लागले तर जमिनीची एवढी धूप होणार. अख्खा डोंगर खोदून विकायला लागले ते कोण सांगत नाही. डोंगरचे डोंगर संपले, 5-5 किलोमीटर खाली गेलेत कोळसा काढायला, त्याचा कोण नाही सांगत. ते कधीही या पर्यावरणवाद्यांना ते दिसत नाही, फक्त गणपतीच दिसतो. अरे शाणे हो, कधी शाणे होणार तुम्ही, कधी शाणे होणार? आणि एवढा यांनी शंखवाद्य करूनही देशात एकानेही आपला गणपती बंद केले नाही, एकानेही हे सांगतात तसं ऐकलेलं नाही आहे. आणि मग गणपती टाकताना 2 बुट्ट्या घेऊन बसणार, ह्यात टाका, आणि दुसऱ्या दिवशी पेपरला समुद्रात टाकले किंवा विहिरीत टाकले ते 5 लाख लोकांनी, बुट्टीत 50 लोकांनी टाकले, ते कोण ह्यांच्यातलेच, ते यांनीच नेऊन टाकले. त्यात पेपरला बातमी कुठली, एवढ्या लोकांनी बुट्टीत गणपती टाकले, ह्यांच्यातलेच ते बुट्टीत टाकणार, किंवा ह्यांनीच 50 वर आणून त्यात टाकले आणि पेपरला बातमी. पुढच्या वर्षी आणि कोणतरी अजून ह्यांनी 500 वर्ष केले तरी एकही टाकायची नाही. काय व्हायचं होते ते तसेच राहते माती, त्या मातीचं होते पुन्हा रेती होते आणि त्या रेतीचं घर बांधायचंच आहे ना पुढे, काय व्हायचं होतेच ना, कुठे असं होणार. काही समस्या निर्माण होत नाही असं नाही आहे, काही समस्या जरूर निर्माण होत असतील, निर्माण होतात म्हणून रूढी परंपरा नष्ट करण्याचे प्रयत्न कोणी करू नये. शाडूचे करूया, आणखीन चांगलं काहीतरी करता येईल का त्यात ते बघता येत आहे, पण हे बंदच करावं हे योग्य नाही. म्हणून की आज ही स्वातंत्र्य दिनही आहे आज आपला, आणि पुन्हा महाराजांची आपण पुण्यस्मृतीनिमित्ताने इथे जमलेले आहोत. आराधना उत्सवही आहे. ह्या उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण जमतो, त्यावेळी वेगवेगळी विचारच करतो, चिंतन मंथनच करतो की सत्संगाला माणसं जेव्हा जमतात तेव्हा विद्वेषाचे विचार कधीही होत नसतात. कुठल्याही सत्संगात कोणाला तरी पीडा देण्याची चिंतन मंथन कधीही होत नसतं. तिथे आपण माणसं कसं जोडता येईल, सद्गुणांना कसे जोडून घेता येईल, सद्गुणांची वाढ कसं करता येईल ह्याचीच विचार करत असतो. तत्वज्ञान कसं समजून घेता येईल, त्याला अनुभवशास्त्रात कसं बदलता येईल ह्याचीच आपण विचार करत असतो. साधू सत्पुरुषांची जीवनचरित्रच आपण त्यातनं पाहत असतो. याकरताच या देशात अनेको शास्त्र निर्माण झाले, खूप शास्त्र निर्माण. प्रत्येक माणूस बोलत असताना बघा, खूप मोठा माणूस आहे तो, कसं त्याला 14 विद्या 64 कला सगळीच माहिती आहे म्हणतो. एक त्याला माहिती आहे, या देशात 14 विद्यास्थान आहेत आणि 64 कलास्थान आहेत, हे त्याला माहिती आहे. ज्याला कुठली कुठली 14 कुठली कुठली 64 हे जरी माहीत नसला तरी प्रत्येक अनपढ माणसालाही माहिती आहे या देशात विद्यास्थान 14 आहेत आणि कलास्थान 64 आहेत, हे त्याला माहिती आहे. मग तो म्हणतो हे 14 विद्यास्थान कोण? अशा वेळी मग जेव्हा जमतात त्यावेळी जो विद्वान माणूस असेल, जो शिकलेला असेल, जो ज्ञाता असेल तो इतरांना समजावून सांगत असतो. विद्यास्थान कुठली कुठली आमची, कलास्थान कुठली कुठली आहे. मला वाटते की आपण बरीच मंडळी ह्यातले बरीचशी कला अवगत असणारे आहोत. 64 पैकी यातले बसणाऱ्यांना जवळजवळ 50-60 कला अवगत असणारी बरीच माणसं आहेत. 14 विद्यांपैकी जवळजवळ 10-12 विद्या अवगत असणारी मंडळी आपण बरीच जण आहोत. काही क्वचित विद्याच आम्हाला माहीत नाही, काही क्वचित कलाच आम्हाला माहीत नाही, पण एवढंच आम्हाला माहीत नाही की आमच्याकडे काय आहे, त्याला काय म्हणतात हे आम्हाला माहीत नाही. एवढंच आम्हाला जे ज्ञात आहे, आमच्याकडे जी कला आहे, जे काय आम्ही करतो आहोत त्याला शास्त्रीय शब्दात काय म्हणतात हेच आम्हाला फक्त माहीत नाही. हे बुद्धिमंतांचे देश आहे. हा देश बुद्धिमंतांचा आहे, हा देश आचरणप्रिय लोकांचे, हा देश विचारप्रिय लोकांचे, हा देश आनंदप्रिय लोकांचे, दुःखप्रिय लोकांचे नाही. द्यायचं तर लोकांना आनंदच द्यावं, दुःख द्यावं, दुःख दिल्याने आनंद होते म्हणणाऱ्यांचा देश नव्हे.
काही संप्रदाय, काही धर्म असे आहेत की दुसऱ्यांनी दुःख दिले, दुसऱ्यांना त्रास झाले की ते नाचतात एकदम. जसं याच्यामध्ये परवाच्या याच्यात नाचत होते, माहिती कुठे हॉटेलमध्ये, ओबेरॉय हॉटेलमध्ये, ताज हॉटेलमध्ये नाचत होते. जसं खाली माणसं मरत होते ते टीव्हीवर बघून नाचत होते. नालायक. दुसऱ्यांना त्रास झाल्याने आनंद होत असेल तर ते काय माणसं म्हणतात त्यांना. दुसऱ्यांना त्रास देणं ही आपली धर्म समजणार असं नाही. दुसऱ्यांना आनंद झाले तर आनंदाची भरती येणारी लोकांची देश आहे. कोणतरी सुखी झाले, अरे वा सुखी झाले असं म्हणणार आहे. आणि इथलं तत्वज्ञान, इथलं नीतिशास्त्र हेच शिकवते की दुसऱ्यांना आनंद झाले की आनंदी होऊया, दुःख झाले तर दुःखी होऊया म्हणणार. सर्व विद्या कलास्थानामध्ये हेच आपल्याला शिकवले. ही शिकवण आम्हाला परंपरेने आलेली. या 2-3 दिवसात आपण काय पाहायचं हेच मला वाटतंय पाहिलेले बरं. ही 14 विद्या आणि 64 कला काय आहे. विद्यास्थान, 14 विद्या म्हणजे विद्या ग्रहण करण्याची जी स्थान आहेत त्यांना 14 विद्या म्हणतात. आपण करत असलेली वेगवेगळी जी कला आहेत त्यांना म्हणतात कलास्थान आहे. 14 विद्या कुठली कुठली? वेद 4, त्याची उपांग 6 आहेत, पुराण आहेत आमची, आगम आहेत आमची, दर्शनशास्त्र आमची, आणि त्याच्याबरोबर उपवेद हे ग्रुप आहेत. हे एकूण 14 होतात. एकूण सर्व मिळून हे 14 होतात. ह्यांना म्हणतात विद्यास्थान. 64 कलास्थान जे आहेत खूप मोठी यादी आहे. त्यांची विभागणी करण्यात आलेली आहे. पुरुषांची वेगळी, महिला कला वेगळी, पुरुष कला वेगळी. काही लोकांनी असं वात्स्यायनांच्या कामसूत्रामध्ये 64 कलांची उल्लेख येतो. याचप्रमाणे अनेको स्मृतिकार होऊन गेलेले, याज्ञवल्क्य होऊन गेले, पराशर महर्षी होऊन गेलेले आहेत, महर्षी मनु होऊन गेलेले आहेत, हरिद्रुम होऊन गेलेले आहेत. हे अनेक लोकांनी, वात्स्यायन सुद्धा एक स्मृतिकार आहे, पण त्यांची केवळ कामशास्त्रावरच ग्रंथ आहे असा बऱ्याच लोकांना आवाज झाला.
तेवढंच नाही आहे, जीवन पद्धती सांगणारी माणसंही वेगवेगळ्या लोकांनी या कलास्थानांची विभागणी वेगवेगळी केली. काही लोक पुरुष कला आणि स्त्री कला म्हणून केली, कारण जे पुरुषांना येते ते महिलांना येत नाही, महिलांना येते ते पुरुषांना येत नाही, अशी काही कला आहे. काही लोकांनी असं केले की भोगकला वेगळी आणि योगकला वेगळी, उपभोगाकरता असणार. काही कला विधी नियमांची कला असतील, काही कला बुद्धिप्रधान आहेत, काही कला हस्तप्रधान आहेत, काही कला मुखप्रधान आहेत, काही कला दृष्टिप्रधान आहेत. अशा पद्धतीनेही या कलास्थानांची विभागणी केली. काही लोकांनी या कलास्थानांची विभागणी करत असताना उद्योग व्यवसायासंबंधित कला वेगळी, करमणुकी संबंधातील कला वेगळी, अन्न आहार आदींच्या संबंधातील कला वेगळी आणि राष्ट्र निर्माण करण्याकरता करत असलेली कृतींची एक कलास्थान वेगळी, अशी त्यांची विभागणी केलेली आहे. पण काही लोक 48 कला म्हणाले, काही लोक 108 कला सांगितले, काही लोकांनी 104 कला सांगितले, काही लोकांनी 72 कला सांगितले. आपल्या शब्द निघंटू असते, शब्दकोश माहिती आहे, त्या शब्दकोशांमध्ये सुद्धा कलास्थान किती, 64 कला म्हटले की तिथे येतात. पण बऱ्याच लोकांची सहमती एका गोष्टीवर आहे. कोण 108 म्हणू द्या, 4 म्हणू द्या, 72 म्हणू द्या, 48 म्हणू द्या, 42 म्हणू द्या, पण सगळीजण एका ह्याच्या जवळ येतात की 64 कला ज्या आहेत त्याच्या जवळपास सर्वजण येतात 64 कलांचे. भले काही लोक 42 सांगणारी जे आहेत त्या 42मध्ये इतर कला समाविष्ट आहेत. असा सुट्टे सुट्टे करत गेले तर हे 64 कला सर्व मान्य करतात. मग ही 14 विद्या आणि 64 कला ह्यांची आपण माहिती करून घ्यायचं थोडंसं. मग आपल्याकडे कुठली कुठली आहेत, आपण किती कलेने श्रीमंत आहोत, किती विद्येने आपण श्रीमंत आहोत, आपल्यालाही थोडंसं अस्मिता निर्माण होईल, स्वाभिमान निर्माण होईल. आम्ही काय साधे नाही आहोत, आमच्याकडे एवढी आहे, ही संपत्ती आहे आमची. विद्या आणि कला ही आमची संपत्ती आहे आणि हे आपल्याकडे कितपत आहे हे आपल्या लक्षात येते. बऱ्याच लोकांच्या घरात द्रव्य आहे, द्रव्य आहे ही माहिती झाली तर आनंद वाटते, नाही तर जमिनीखाली तसेच राहते, आपण भिकारीच राहतो. तसे अनेको कला आणि अनेको विद्या आमच्याकडे आहेत, त्यांची माहिती झाली तर आनंद वाटते, अन्यथा काय होते, एवढा असून सुद्धा आम्ही दरिद्रीसारखे वागतो, असं होतं. म्हणून ही ऐश्वर्य समजून घेण्याकरता आपल्या पूर्वजांनी केवढं लिहून ठेवलेलं, केवढं आमच्याकरता देऊन ठेवलेले, ते अशा सभा समारंभ सत्संगादींमध्येच ते वाटून घ्यायचं असते, समजून घ्यायचं असतो आणि आनंदी व्हायचं असतो. म्हणून आपण संध्याकाळपासून आज संध्याकाळी, उद्या सकाळी संध्याकाळी 3 आणि परवा सकाळी 4, 4 तासात किंवा 3 तासात एक एक वाक्यात बघायचं आहे. एवढी सगळी व्हायला पाहिजे, एक एक वाक्यात पाहायचं आहे. म्हणजे काय आहे ते नेमकं, हे वेद आमची काय आहेत, वेद काय सगळे बघत बसणार आपण, वेदांच्या परिचय काय सगळी करून घेता येण्यासारखं आहे नाही आहे. वेद काय आहेत आमची, उपांग काय आहेत आमची, उपवेद काय आहेत आमची, काय विद्यास्थान ना आमची, आमची आगम म्हणजे काय आहेत, आमची दर्शनशास्त्र काय आहेत, हे समूह आहे. आणि त्याच्यानंतर 64 कला काय आहेत हे आपण संध्याकाळपासून सुरू करतो आहोत पाहायला. आणि आपल्यालाही कसं हे असलेलेच ऐकले की आनंद वाटते, नसलेले हे आपल्याला कधी जमायचं हो असं वाटते. आहे आपल्याकडे, हे आपल्याकडे आहे ना, हे आपले आहेतच ना, मग आनंद वाटते. त्या आनंदासाठी हे सर्वही समजून घ्यायचा तो आपण संध्याकाळपासून सुरू. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय राजाधिराज सद्गुरुनाथ राजा.
Kadsiddheshwar.